शोध अक्षरशः संपलाय आणि युतीमध्ये जे उमेदवार आहेत ते शिवाजी आढळराव त्यांच्या नावाची जवळजवळ घोषणा झाली पण शिंदे गटातून ज्या अजित पवारांनी तुम्हाला चॅलेंज केलं होतं त्यांना उमेदवार सापडला नाही शेवटी शिंदे गटातून उमेदवार आणून त्याचा प्रचार करावा लागला लोकशाही आहे त्यामुळे कोणी ना कोणी उमेदवार हा स्वाभाविक आहे म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वल्गना ऐकायला मिळाल्या होत्या बराक ओबामा आले तरी काही हरकत नाही किंवा अजितदादांनी समोर उभं राहावं मला वाटतं हा एक विलक्षण योगायोग आहे की ज्यांना आव्हान दिलं होतं त्यांच्याच पक्षामध्ये आता माझी खासदार जात आहेत पण या त्यांच्या चौथ्या पक्षबंदाच्या माझ्याकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा लोकशाही त्यामुळे प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा प्रचार करावा लागणार मला वाटतं की दिलीप अण्णा मोहिते पाटील हे एक अत्यंत लढवय्य नेते आहेत आणि नेत्यांपेक्षा ते कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे नेते आहेत त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत हे येणाऱ्या भविष्य काळात समजून येईल राष्ट्रवादीचे चिन्ह देण्यात आले कंडिशन असा एक जगाचा नियम आहे की चोरलेली गोष्ट कधी अभिमानाने मिरवता येत पवार साहेब काही अवलंबत ज्योती मेटे शाहू महाराज यांच्या रुपाने मी त्या दिवशी निलेश लंकेंचा जो प्रवेश झाला तेव्हाही सांगितलं होतं ट्रेलर आहे पिक्चर बाकी आहे आणि आताही आजचे जे काही तुम्हाला बातम्या आल्या असतील यात यातही अजूनही मी हे सांगतोय तो सिर्फ सुरुवात आहे गावभेट दौऱ्याला था था हा उत्स्फूर्त प्रतिसाद हा नक्कीच आहे की ही सगळी मंडळी सर्वसामान्यांचा आवाज म्हणून गेल्या पाच वर्षामध्ये संसदेमध्ये सातत्यानं सर्वसामान्यांचा आवाज उठवत असताना गावभेट दौऱ्यामध्ये प्रत्येक नागरिकाचं प्रत्येक मायबाप जनतेतल्या प्रत्येक घटकाचं म्हणणं हेच आहे की आमचा आवाज संसदेत घुमतो आमचा आवाज संसदेत आमचे प्रश्न मांडतो आणि त्यामुळे हा उत्स्फूर्त प्रतिसाद हा प्रत्येक गावात बघायला मिळतो थँक्यू